सगळ्यांना आमचं म्हणजे आमची प्रेस नोट गेली आहे. सो नेहा हाफ आहे फुल?
नहीं, फिल्म में हाफ है वैसे तो सिंगल है मेरा.
रुचिरा, तुझ्या भूमिकेबद्दल, बाबूबद्दल आणि हे इतकं ग्रँड, इतकं भारी झालंय, कसं वाटतं तुला?
बापरे, म्हणजे आता अंकितने हे जे काही डिस्क्लोजर केलं त्याच्या स्पीचचं.
आज हम आराम से बात कर रहे हैं, ठीक है? आज हम आराम से बात
हा, अरे यार, I already done with controversies, <laughs> no more controversies. आणि हा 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 वैसे तो
नहीं, मैं कह रहा हूँ आज इंटरव्यू आराम से लेंगे, वरना बीबी का पेटेंट है इसका. रुचिरा को बोलती ना, टकड़ा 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 टकड़ा, very good, very good, thank you.
हा, म्हणजे स्पीड कमी असावा असं म्हणून.
ओके, नाही, पुण्यात आल्यावर स्पीड कमीच करायला लागेल नाही का? नाही.
कसं काय पुणे?
अरे यार, मुंबईची मुलगी तुम्हाला हाक मारते. पुणेकरांचा आवाज माझ्यापेक्षा मोठा असला पाहिजे.
ए, अख्खा महाराष्ट्र आपला आहे रे.
वा,
कसं काय पुणेकर?
हे सगळे तुला शूट करतात आणि तुला ऐकण्यासाठी उत्सुक आहेत. आणि पुणेकर, तू म्हणाल स्लो आवाज, त्यांचा रिप्लाय पण द्यायचा.
नक्की नक्की. <laughs> सो मला एक दोन लाईन्स किंवा उखाणा म्हणा असं म्हणून मला सुरुवात करायला आवडेल.
अरे क्या बात आहे, विषयच नाही.
म्हणजे इथे बघा ना, मला आग्रह करायची गरजच पडत नाही, मी स्वतःच म्हणेन.
तू बोल, आम्ही ऐकतो, आम्ही रुचीनं ऐकतो, तू बोल.
आणि हा उखाणा खास पुणेकरांसाठी रुचिरा सेज स्टाईल बरं का, सो प्लीज पचवून घ्या. सो हा मला आत्ता सुचलाय, ठीक आहे. चहासोबत बिस्किट आवडतं मला मारी, चहासोबत बिस्किट मला आवडतं मारी, मुंबई तो मेरी जान है, पण आपलं पुणे जगात भारी.
वा वा, क्या बात.